आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
काय बाया भुईमुग मनाचं पाताळ झालाय. म्हणलं होतं याला मोडा म्हणून, आणि दुसरा पेरू तर ऐकत नाही. तर कवा त्याला काय व्हायचं, मनाचं पाताळ झालंय ह्यो भुईमुग. बरं झालं वल्ल केलं काढे ना, हे उपटतच नव्हतं गावात, आता उपटन बरोबर. आता गाव शिकायच्यात काय नाही. म्हणलं माझ्या संग चला, तर माझ्या संग आल्या नाहीत. फवारा हाना म्हणलं, फवारा नाही हाणला. थोडं बी ऐकत नाही बाई सांगितलेलं. माणसं काय करावंच काय रे द्यावा, लईच अवघड आहे. हा ते आल्या लवकर म्हणजे बरं होईल, पटकन होईल, नाही तर मला एकटीला कवर बी जाईन. काँग्रेस काँग्रेस उपटी ती आधी. अगो बाई, एक जोडं कुठं गेलं माझं? हं? बाया, जोडं पडलं काय? एक ह्या पायातलं आहे आणि ह्या पायातलं कुठं गेलं? बाई आताच केलं ते संक्रांतीला जोडवे पडलं का काय? मग तर आता कुठं व्हायचं. हो बाई, रस्त्याने नसेल ना आता सापडेल म्हणून काही नाही बाई. काम करायला गेलं नाही एक काम वाढूनच बसते. बाई, आता जोडून सापडेल म्हणून काही गॅरंटी नाही. हातच केलं ते संक्रांतीला जोडून लगेच हरवले बाई, काय कुठं बाई.
तर नेमकं पडलंय कुठं काय का रस्त्याने पडलं का घरी पडलं का कुठं गेलं? आता माती जर पडलं असतं तर विषयच नाही सापडायचा. म्हातारी तर माझ्या नावाने ठाणठाण बोलून आता जोडवे हरवले म्हणलं.
किती काय ना काय घरी आणि बसली इकडं खरपाय येऊन. हा काय तरा झाली बाया, अशी कशी करपी काय ना, अशी कशी यार जरा घालते ग. हा अगो बाय अश्विनी, ते खपला ठेवलाय घरी, तू येडा घालते इकडं, काय करते अशी इकडं?
येडे कुठं खाली ते मी गावात उपटी ते येडे काय खाली ते
मग आता वासारी ठेवली तिकडं आणि इकडं कुठं चालली? हा इकडं हे खपळं वाजत होतं तुझं घरी, धर हे ठेवलं घरी ना आली इकडं निघून. आणि असं कसं गावात काढत वा?
काडी राहिले अजून खुरपं आणलं का तुम्ही तुम्हाला?
म्हणजे मी खोरपं घेऊन यायचं होतं, तू काय केलं? तो नाही आलं काय खोरपं तुला?
मला उपटं ते हाताने बोलले बांधले.
आणि मग काढ आपली तू. मी काय गावात काढाय आली का लगेच? ती वाजवत होता मग तुझं खपळं घेऊन आले आणि तुला वाढव झालं, तू अशी कशी गावात काढते? येडच घालीत दिसलेली मला तर घरापासून बघत अशी येडं घालीत होती.
हा कुठे येडे घालते गावात उपटे तुम्हाला दिसायला जास्त झालं असं.
अगो बाया, अगं येडी झाली का काय? तू चांगलं माझ्या सख्या डोळ्याने बघितलंय.
काय बघितलं?
तू अशी फिरते नसते परत मला म्हणते गावात उपटी ती उभे गावात उपटी त्यात काय? हा
अहो ते काय नाही असं ते ती करायला गेलती शेंगा शेंगा खायला गेलती तिथे शेंगा आणायला गेलती.
काय करायची ती तिकडं अगं काय बारीक चिमडी पोरगी वय ग शेंगा खायला. हा का तुला फार शेजारी बिसारी लागली तार फाडी त्या शेंगाची मुलातली काम टाकून तिकडं बोंबलं जायला.
नाही उपटी ते ना मग आता गावात आता उपटी ते.
मग अशी उभी नाही उपटीत होती का एवढं घालू घालू? अगं एक अर्धा नाही शेंग तिथून येतो तर संपली की आणि माघार जात होते काय इतक्या बाऱ्या?
<laughs> अहो शेंगा आणायला गेलते खरंच.
हा मग एकदाच मुठभर शेंगा आणायच्या ना.
हा
अगं दोन चार येडा घातलं तू. अगं इकडं थोबाड कर ना माझ्याकडं, तिकडं काय बघा ते किती येडा घातलं खरं बोल.
मग कुठे तुमच्याकडेच आहे ना? हा गेलते दोन चार वेळा.
आणि मग तुला एक खट्या मुठभर शेंगा येत नव्हत्या का? तवर इकडं गाडी वासारी खुरपून घ्यावा नाही तर मुठभर शेंगाच खावा, लय खाऊ वाटल्या का?
काय नाही ते माझं हे पडले जोडो गेलं हरून.
काय काय म्हणते?
हा
इकडे थोबाड करून बोल बरं.
आता काय करायचं मग? पडलं मी काय हटकून पाडलं का?
असं येडं घालून जोडवा पाड का? काय लय दिवस झाला आता साखरा दिलं केलंय, गिनेन गेलं काय तुझं पार मातीत?
मग ते पडलं, मी आता बी इथं आलो बघितलं, मग घरी पडलं की इथं पडलं मीच नाही बघितलं.
कोणत्या पायातलं पड?
ठीक आहे या.
अगं काय लाज तुझ्या जीवाला, हे काय ह्या करते ना उजव्या पायातलं पाड.
मी थोडी पाळले, मी काय काढून फेकून दिलंय ती पडलं असं ना, आता कुठं पडलं आणि कुठं नाही मी तेच बघत होते.
हा कुठं जपनिवलं कुठं नाही. आणि तुझ्या शेंगा घाला येडं घाली तिकडं घासात पाड का गावतात पाड कोणा ठेवून येडं घाली ती म्हणते मी तुझ्या शेंगा खाते. कशाची शेंगा खाती मरती हिनी जोडवं पाड हे असंच येडं घालीत असली तर पडत आहे.
बरं जा तुम्ही काय लय पैसे नाही दिले, निम्मेच दिले तुम्ही पैसे.
अगं निमे का व्हायना ते कुठून आले, रुपया का व्हायना ते टाकलं, त्याचा काय विचार आहे का?
मग आता काय करायचं? पडलं मी काय हटकून थोडी हरवले म्हणून काय करावा? ती पडलं पडलं
नाही खरंय खरंय.
सापडून मी सापडी ती संध्याकाळपर्यंत.
तू पडली होती काय खाली? तू जोडव पड म्हणल्या तू खाली पडली बिडी होती काय मग?
मी नव्हते पडले खाली, पण आता काय माहिती घरी पडलं की इथं पडलं काय माहिती नेमकं आता.
आणि जोडव कसं पड मग? नाही बरं आहे बरं आहे. म्हणते तुम्ही पैसे नव्हतं दिलं आणि परत म्हणते निमच दिलं. काय बाय अश्विनी इतकी लबाड बोलती. हा हिला काय अजिबात खेसच नाही ना. हिला जोडव हरवलं त्याचं केस सुद्धा नाही. तुझ्या शेंगा खाती बिचारी, जोडव हरवलं तरी. हा आणि मलाच म्हणते तुम्ही खुरपं आणलं का?
अहो मला काय मी हटकून पाडलं का? सापडन ना, तुम्ही काय लय टेन्शन घेता, सापडन.
सापड मला आताच्या आता दाखवून दे. मला बघितलं शेवट मी इथं खाली बसते गावात काढीत आहे.
आताच्या आता काय इथं काय ही काय?
हा तो अहो इथं गावात काढीत बसते मी. तो आताच्या आता मला लगेच ते जोडवं गावून द्यायचं, अजिबात हरवायचं नाही. असं असतं का कुठं? आणि दिल्यात निम पैसे, निम कुठून आलं का ते? रुपया का व्हायना सासू रुपया रुपया टिकली टिकली करीत टाकी ती तुमच्या माड्यावर, आणि तुम्ही हरवाया मोकळ्या. आणि गावात काढायचं टाकून तिकडे येडं घाली तीन काढी ती ना गावात.
मग आता काय
हा
मी आणि माझ्या ऐकून करून हरू दे हरवलं.
तुझ्या ऐकून करून आणशील फुकट येतं काय तिथं?
हा
म्हणून माझ्या ऐकून करून आणशील मग मा तुझ्या ऐकून तुला लिहायला आण आणि मी केलेलं माझं दाखवून दे.
मग आता काय करायचं? मग आता हरवलं काय करायचं?
चल तुझी ऐकून का आणि आण. तुझी आई लय पैशावाली ताली वाटते, मला माहीतच नाही. हो माझी ऐकून आणि माझी आईचं बुसयान तुझ्या आईचं बुसयान सांग, पण मी केलेलं मला आधी दाखव.
आता हरवलं कुठं दाखव? तुम्ही कसं काय बोलत बरं आत्या असं?
कसं करते तू का म्हणली माझी ऐकून आणि आण ना तुझी ऐकून, मला माहीतच नाही तुझी आई पैशावाली किती.
मग आणीन ना. मग तुम्ही करणार आहेत का मला आता हरवले म्हणल्यावर?
मी का म्हणून करीन एकदा केलं
मग तीच ना, आता ऐकून चांगलं लागेल ना माझ्या.
आणि करून सोरून म्हणते तुम्ही एवढं पैसे टाकलं आणि तेवढं टाकलं, आणि माझी ऐकून आणि तुझी ऐकून आण. दाखव मला किती करतो किती, मला बी कळन तुझी आई.
आणावंच लागेल मग मला आता, आणावंच लागेल मला त्यांच्याकडून. तुम्ही तर काय करणार नाहीत आता हरवले म्हणल्यावर.
हवा बी आले तर इथे हात आली तर दिवा माली तिच्या पिशीत तेराण्याचा खायला सुद्धा नाही ना तोंडाला, आणि हिला जोडव कराय मोकळी ती. आणि मला सांगते आईचं भुष्यान बारीन टोन गदारी. मला नाही सांगायचं आईचं भुष्यान तसलं.
तुम्ही एकदा बघा तुमच्या डोळ्यांनी सापडलं सापडलं. मला तर काय सापडलं नाही, माझ्या घरी नेमकं घरी पडलं का काय.
म्हणजे तू हरवायला आणि म्हातारे येडा घालायला लावायचे ना.
पण मी सकाळी आंघोळ केली तेव्हा होतं बरं का.
हा
पण मग आता काय घरी पडलं का इथं पडलं नेमकं काय कळणार.
तुझं थिरपणाने कामच नाही ना, नुसतं वास वास वासा.
हा तिरफान नाही मग कसं आहे?
हा बसायचं तिकडं घेऊन ती नाही तर ठेवायचं तिथं, चालायचं इकडं कोंड आणि टाकलं पाडून आणि परत मग ते असं तसं. आणि मी बघायचे ना, मला बघायला होते ना.
बरं जाऊन द्या, ती काय होईन करू आणू आपण दुसरं. त्यांना म्हणू नका हरवले म्हणून, ती मला शिवाय देते.
आणि ते म्हणे काय केलं दोघींनी वावरात जाऊन?
गावात उपटीला म्हणायचं.
हा आणि तू तर म्हणते माझी आई करीन, आणि काय केलं म्हणेन वावरात?
मग मी आणीन माझ्या ऐकून करून त्यांना सांगू नका.
आणि मग माझं हरवलेलं मी केलेलं
काय मग तुम्हाला आता आडवं चालायचं का मला?
आडव्यात काय संबंध आहे?
मग
तू म्हणते ना मी माझी ऐकून करून, आणि मग मी केलेलं तो हरवलंय ना, ती मला दाखवून दे.
कुठून दाखवून द्यायचं मी आता?
तो कुठं हरवलं?
कुठं पडलं मला माहिती, मला पडलं असतं तर मी कशाला बसली असते तुम्हाला सांगत.
काय तारा झाली बाया, हे तोंडात हाणाय कोणी नाही रे देवा.
तुमच्याकडून नव्हती का नथ हरवली तुमची? मग आता काय हरवत नाही का? तुमची सोन्याची हरवली होती.
चालली म्हाताऱ्या माणसाची बराबरी करा, ह्यावा द्यावा, चालली मा द्यावा.
नाही नाही खरं बोलायचं मग तुमच्यावाले, तुमच्याकडून हरवली होती की नाही नथ तुमची? मग तुमचं हरवलं मग काय केलं?
मग माझी हरवली. हा
काय केलं? काय करतं हरवल्यावर माणूस?
पण माझी ताबडतोब गावली ना, हरवली तरी गावली
पण हरवल्यावर काय करतं माणूस मग मला सांगा.
म्हणून तो हरवलो वय. सासू संग हेवा द्यावा, नंदा बाळांचा जा बाळांचा हेवा द्यावा असतो.
हटकुनी हरेल नाही मी,
अहो हेवा द्यावा परोपरी, नंदा जावा घरोघरी.
मी काय हटकुनी हरवलं नाही, पण हरवल्यावर काय करायचं मी तुम्हाला ती विचार.
त्या गाण्याचा अर्थ आहे नंदा जावा घरोघरी. अहो सोन्याचं कारल चालेल जरीचा रुमाल चालेला पडकीत, नंदा जावांचा हेवा द्यावा असतो. मामुजी सोनार मामुजी काय व केलं, गडीला तोड्याचा जोड लिग लिग राधा कशी लिहू दादा, घरी नंदा जावा करत्यान हेवा द्यावा, हेवा द्यावा परोपरी, नंदा जावा घरोघरी. हा आणि हेवा द्यावा मा सासू संग करते
जाऊन दे बाई, आता नसतं सापडत बाई. मी मरणाचं 4-5 वेळा शोधिले, कुठंच नाही सापडत.
आणि सासू संग हेवा द्यावा करते.
मी तुम्हाला सांगते तेवढं का त्यांना म्हणू नका, बाकी नका मला सांगू.
मला काय गरज आहे त्याला सांगायची आणि मानायची? त्याला कोरापणे दिसन तर किती कोरापलं किती नाही केलं, काय केलं म्हणे ह्यांनी, काय करते त्या. आणि हे येडं घालून घालून इथं निबार केला दंड.
मग आता ते साप मला वाटलं सापडलं सापडलं म्हणलं, पण ते सापडलं.
हा आई नक्षीची जोडवे करायची म्हणले आणि नक्षीची करून घेतली पुरीने माझ्या पण जोडवे हरवून टाकले आणि आता ऐकून आणायची.
अहो आता मी नाही हरवले हटकून, ते पडल्यावर मी काय करू? तुम्ही काय माझ्या डोक्याला शिन करता का? जाऊ मी घरी?
तुला पटन तसं कर, मी कशाला काय टेन्शन घेऊ, माझ्या डोक्याला बोर करून घेऊन तुमचा काय सोपा कार आहे का तो?
माझ्या जोड हरवले मला टेन्शन आले, ते मला खवळते ना, त्यांचं झाली बडबड.
बरं आहे काय तुझं ते बघ, मला नको सांगू. म्हणते ना नाही माझ्या ऐकून करून कर ना.
मग आणीन ना, पण त्यांना आता सांगावं लागेल ना काहीतरी.
पण आता तुझ्या इकडं आली तर कधी बी चल ती पिशवी आली आणि हा हात आली तर देव मारे.
हा चलू दे माझ्या आईचं काय करायचं तुम्हाला, तुम्ही बघा तुमचं पुरतं.
हा आमच्या पुरतच आहे. आणि चेहऱ्याचा खायला सुद्धा नाही.
नका का आणीन ना आमची.
काय म्हणा तिकडं भेटलंच नाही म्हणलं, म्हणून इकडं घ्यावं म्हणलं तर इकडं दुकान नाही आढळलं. अगं काय बोलावं पटन असंच बोलावा.
तुम्ही लय पैशावाले हाय म्हणा, तुम्ही मग तुमचा पैसावाला तुमचा पैसेच राहू द्या पैसा,
हा हा सोबन असंच करावा आणि पटन असंच बोलावा.
तुम्हालाच लय तेवढी माणूस की हाय मला माहिती.
नातवंडांना खायला सुद्धा भेटा ना चेहराण्याचं.
पण नका भेटू द्या, तुम्हाला काय करायची माझ्या आईबापाचं
मला माहिती नसल्यावानी नको सांगू.
काही घे नाही का तुम्हाला त्यांचं?
इडं घालून घालून कुठं पाडन कुठं नाही. हा
त्यांना म्हणू नका, मी तुम्हाला आता 4 वेळा सांगितले, परत सांगणार नाही.
मी कशाला म्हणू, मी कशाला म्हणू? पण मला काय गोठाळले त्याच. आपल्या गावात काढायचं सुद्धा नाही इच्छा राहिली बाई याच्यावर.
जा मग घरी, मी माझं काढीते, मला मस्त खायचं.
काढ बाय, काढ नाही तर राहून दे. जाते मोठले उठून मरून ते.
चिल मरणाचा होऊन बसला याच्यात.
बघ बघ गावात किती.
फवारा हाना म्हणलं लेकाला, तर लेकाने लेखा हाणला फवारा त्याच्यावर.
हा फवारा हाणल्यावर माल कुचमतो आहे का माहिती?
सारे जग लोकच हाणते का, आपल्यालाच हाणायचा आता.
हा फवारा हाणून हाणून माणसाचं इकडं कमरं गेल्यात पार. ते पाठीव पंप घ्यायचा सोपा नाही, मरणाचं वज आहे.
नाही नाही, मग आता आहे ना तुमच्या लेकाची कामं मीच करते, त्यांना नुसतं बसून ठेवा.
हा त्याचं कंबार गेलंय पार काम करून करून.
नाही नाही, मग मी तीच करते ना, मीच मारते फवारा बी.
तो मारा मन 50 बाऱ्या ते एवढं मोठा बोजा पाठाडावा घ्यायचा सोपं नाही.
मग मी मारू काय फवारा?
गवत काढावं काना काना, काही गरज नाही, माल सुकत नाही. मालाला दुखणं झाल्यावर होतं इतका गवत मारायचं म्हणल्यावर मालाला दुखणं होत नाही का? काय सोपा खेळ आहे का त्या फवारा?
तुम्ही जा बरं घरी, मी माझं बघते, जा तुम्ही जा.
तिकडं मला काय करायचं
माझ्यापाशी काही नका बसू, हात धरून घरी.
बरं. जाता जाऊ मोकळी जाते उठत. रामकृष्ण हरी काय काय रे देवा, ह्यांच्या माग कवर पाळावा. केलं बाई ह्यांनी पार आपल्या जीवाला.
नाही, किती खुरपाय झालंय काय नको.
आला बाई आता.
काय इथं बसली?
अरे काय बसली बाबा, डोक्याला बोर जरा बायकोने टाकलं तुझ्या जोडवा हारून करपाय आले जळ घालीत होती. मग बसले बाबा, म्हणलं इथं गावात आहे का काय पडे इथं खोरापले काय माहिती कशी खुरपीत येईन कशी नाही.
जोड वारू सर काय करीत होती ती?
म्हणून म्हणलं इथून वासारी खुरपीत नेली म्हणल्या पड का काय म्हणून बघत होते बाबा.
सापडलं का नाही?
नाही बाबा तिला इच्छा मला तर नाही बाबा कुठं.
आणि ती कुठं आहे आता? तिकडं खुरपीत बसली काय आता? का सापडीत बसली?
पुन्हा तू काय करते बसली होती वासारीतच बघत आले म्हणलं ह्या वासारीतून गेल्या किंवा खुरापल्या इथं पडलं का काय म्हणून बघत होती.
काय बुवा, एक काम दोरणार नाही बाबा तुमचं.
मग ती माझी ऐकून करून आणीन परत तिकडं.
तिच्या आईच्या एवढी जागीरदार आहे का?
मग तिला कळलं पाहिजे ना मनाय मी बोला गेले तर परत मग किती पैसा घातलं होतं निमत घातलं होतं. अशी उलटी बी भांडते बाबा काय डोक्याला बोर आहे सोपा नाही.
चल तिच्याकडे बघतो, थांब आता, थांब तिच्याकडे बघू.
बघ बघ बाबा मग उपयोगी डोक्याला ना लय बोर झाला म्हणून बसले इथं बघत म्हणलं गावात आहे का काय बघा.
ए, ए, गेली गेली नाही.
काय हो?
काय झालं?
हो काय झालं?
हा काय काय म्हणत जोडो हारलं आणि हे हारलं आणि ते हारलं. हा तिकडे काय बघितली मुस्कड आणि अरे आपलं चाललंय काय आणि आपण करतोय काय आणि जोडो हारलं ना ऐकून आणि आमच्या हारायचंच काय गरज होती तुला? हा
नाही नाही, मी काय केलं, जोडवा असं पायातून काढलं आणि फेकून दिलं.
बरं हारलं तर आईला एवढं बोलायचं काय गरज आहे? मी ऐकून करून आणीन आणि हे करून आलं. हारलं हारलं. हा
बरं झालं.
किती झालंय खुरपून? एवढं नाही खुरपीलं, जोडवं सापड्यात वेळ गेला. हा काय तुमचे धंदे आणि काय चाललंय?
जसं होईन तसं,
तर तिकडे बारा द्यावं लागेल मला, खुरपून घ्या.
जसं होईन तसं, जसं होईन तसं. हा.